लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. फक्त पाचगणी न्यूज.
सगळ्यांना क्रिसमसच्या निमित्त, नाताळच्या निमित्त शुभेच्छा द्यायला इच्छित आहे. आम्ही बेलेअर हॉस्पिटलमध्ये क्रिसमसच्या करोल आणि ती क्रिसमस क्रिब सुद्धा केलेली आहे. प्रत्येक वर्षा आम्ही क्रिसमसच्या निमित्ताने, नाताळच्या निमित्ताने क्रिसमस क्रिब बनवते. क्रिसमस क्रिबच्या अर्थ म्हणजे येशू ख्रिस्तांचा जन्म झाले एक गोटामध्ये झालेले. येशू ख्रिस्ताच्या आई वडील येशू ख्रिस्ताच्या जन्माची वेळी बेथलेहेम म्हणून एक नगरात गेला होता आणि तिथे त्यांना एक हॉटेल किंवा कुठले रूम नाही भेटले. ते त्यांच्या लेबरची टायमिंग येताना त्यावेळेला त्यांना एक गोटामध्ये ती जनावरांच्या बरोबर त्यांना त्यांचा जन्म द्यायलाच लागलो. ते येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या वेळी, क्रिसमसच्या वेळी ती एक गरिबांच्या अवस्थेत एक घर पण नव्हती, असे एक अवस्थामध्ये येशू एक देव जन्म झाले. ते आठवण ठेवण्यासाठी प्रत्येक चर्चेसमध्ये, ख्रिश्चन्स त्यांच्या घरामध्ये हे क्रिसमस क्रिब बनवून जातात आहे. त्याच्यात आम्ही आता आजकाल ते जरा डेकोरेशन्स वगैरे जास्त करतात आहे, आनंदाचा उत्सव आहे, पण त्याच्यामध्ये एक क्रिब असतो. तर तुम्हाला इथे दिसायला मिळतील एक क्रिबच्या म्हणजे एक गोटाच्या मेन थीम गोटाचा असतोच. त्याच्यात येशूका प्रतिमा, येशूच्या मूर्ती ठेवते, मारियाच्या मूर्ती ठेवते, येशूच्या जोसफांच्या मूर्ती ठेवते. त्यांच्याबरोबर गोटामधली जनावरांची बाकरी, बाकर आणि असे गाई वगैरे ते ठेवतात आहे. आणि येशू ख्रिस्ता जन्माची वेळी मेंढपाल लोकांना संदेश भेटले येशू जन्म झाला म्हणून. हो, पण बाहेरची मेंढपाल लोक त्यांच्या बकरी घेऊन ती रात्री बाहेर बसत होती, ते लोक सुद्धा ते भेटायला गेला. म्हणजे हे सगळे थीम ते त्यांच्या आसपास आम्ही ती क्रिपच्या आसपास ठेवतात आहे. तर आजकाल ती क्रिसमसच्या सेलिब्रेशन लोकांमध्ये युरोपमध्ये, वेस्टर्न कंट्रीमध्ये खूप मोठा मोठा झाल्यामुळे वेगळे क्रिसमस सांता क्लॉसची क्रिसमस डेकोरेशन सगळे असं ते काय क्रिसमसच्या संबंधित नसतो असून ते जरा आनंदाच्या वेळाने त्यांनी काही पण असे करतात आहे. पण ते मेन थीम काय आहे, येशू ख्रिस्ताचा जन्म गोटामध्ये झालेले ते आठवण करण्यासाठीच आम्ही करतो. Thank you, happy Christmas.
दिसंबर 25 ला क्रिसमस है, आपको सबको मालूम है क्रिसमस है. क्रिसमस मतलब नाताल, जीसस का बर्थडे है. तो हर क्रिश्चियंस जो हर साल क्रिसमस मनाता है, ये क्रिब बोलते हैं, इसको क्रिब बोलते हैं. क्रिब बना के इसका जो डेकोरेशन वगैरह करके तो सांता क्लॉज आता है. तो ये ऐसे किया हुआ है हमने इधर बेलेयर हॉस्पिटल में. ये पूरा स्नोमैन है एंड स्टार्स है, ये सब ये इसका सिंबल्स, क्रिसमस का सिंबल्स रहता है, इसलिए हमने ये बनाया है. हर साल बनाते हैं ऐसा एक क्रिसमस के लिए. Thank you.
Thank you.
थोड़ा कट कर.